उपवासाचा दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवसाची उपवासाची अगदी पौष्टिक आणि हेल्दी थाळी आपण इथे बघणार आहे. तर सगळ्यात पहिले इथे आपण काकडीची आमटी कशी बनवायची ही बघणार आहे. तर 3 काकड्या घेतलेल्या आहे, स्वच्छ धुवून पाण्यात घालून ठेवायच्या. अर्धी वाटी शेंगदाणे भाजून वरची साल काढून घ्यायची आहे. आलं आणि हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि थोडंसं खोबरं मी इथे भाजून घेतलेले आहे, ते इथे आपल्याला घालायचं आहे. आणि पहिलं आपल्याला कोरडंच वाटून घ्यायचं, त्यामुळे काय होतं खोबरं आणि शेंगदाणे चांगले बारीक वाटले जातात. तर कोरडं वाटलेलं आहे, त्यानंतरनं त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि आपल्याला जसा मसाला वाटतो बारीक अगदी तसंच बारीक इथे आपल्याला हा मसाला वाटून घ्यायचा आहे. मसाला वाटून झालेला आहे. त्यानंतरनं आपल्याला काकडीच्या इथे फोडी करून घ्यायच्या आहे. जसं आपण बटाट्याच्या फोडी बनवतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला काकडीच्या इथे फोडी बनवून घ्यायच्या आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही काकडी किसून जरी घेतली तरी चालेल, पण अगदी अशा फोडी करून घेतल्या की काकडीचा आमटी किंवा काकडीची रस्साभाजी न खाता आपल्याला असं जाणवेल की आपण बटाट्याचाच रस्सा खातोय की काय. चिरून झालेलं आहे. कढईमध्ये 2 चमचे तूप गरम करायचं, त्यामध्ये जिरी घालायची, थोडासा कढीपत्ता आपल्याला यामध्ये घालायचा. आता कढीपत्ता आणि कोथिंबीर जर तुमच्याकडे चालत नसेल तर ह्या दोन्ही गोष्टी नाही घातल्या तरी चालेल, पण कढीपत्ता आणि कोथिंबीर ही उपवासाला चालते, त्यामुळे घातले तर काहीच हरकत नाही आहे. त्यानंतर केलेलं वाटण आपल्याला यामध्ये घालायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला ज्या काकडीच्या फोडी करून घेतलेल्या आहे त्या फोडी यामध्ये घालून घ्यायच्या. चवीप्रमाणे आपल्याला 1 चमचाभर मीठ घालायचं आहे, व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. आता तुम्हाला ही आमटी किती पातळ किंवा घट्ट पाहिजे तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये पाणी घालू शकता. लाल तिखट मी इथे थोडंसं घातलेलं आहे. तुम्हाला जर लाल तिखट नसन घालायचं तर तुम्ही इथे लाल तिखट नाही घातलं तरी चालेल. व्यवस्थित आमटी हलवून घेतल्याच्या नंतरनं एक उकळी काढून घ्यायची. उकळी आली की आपल्याला पळी तशीच कढईमध्ये ठेवायची आणि वरून अर्धवट असं झाकण ठेवायचं, कारण शेंगदाणा घातल्यामुळे आमटी उतू जाऊ शकते. आणि अगदी 10 मिनटं आपल्याला काकडी शिजेपर्यंत इथे उकळून द्यायची. 10 मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता काकडीचा कलर बदललेला आहे, काकडी व्यवस्थित शिजली गेलेली आहे आणि इथे आपली काकडीची आमटी बनवून तयार झाली. त्यानंतर ना सुकी भाजी म्हणून आपण इथे जो आपला लाल भोपळा असतो, खाता गोडा भोपळा, तो मी इथे घेतलेला आहे अर्धा किलो. आणि पाठीमागची मी इथे साल काढून घेतलेली आहे. पाठीमागची साल काढल्यामुळे काय होतं, भोपळा पटकनी शिजला जातो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोणाकोणाला साल पाठीमागची आवडत नाही, तर आपण साल काढून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घ्यायचा आणि याच्यासुद्धा आपल्याला अशा फोडी करून घ्यायच्या. आता इथे तुम्हाला किती बारीक करायच्या आहे फोडी किंवा मोठ्या ठेवायच्या आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही ह्या फोडी करून घेऊ शकता. त्यानंतरनं इथे आपण एक ठेचा बनवून घेतलेला आहे. आलं, हिरवी मिरची आणि जिरीचा ठेचा बनवून घेतलेला आहे. इथे आपल्याला तूप घालायचं आहे 2 चमचे, जिरी घालायची आहे, जो मिरचीचा ठेचा बनवून घेतला आहे तो घालायचा आहे, कढीपत्ता घालायचा आहे आणि 1 मिनिटभर आपल्याला तुपामध्ये ठेचा चांगला परतून घ्यायचा. आलं, हिरव्या मिरच्या आणि जिरीचा ठेचा एकदा तुम्ही बनवून ठेवला तर 9 दिवस तुम्ही भाजीला वापरू शकता. भोपळ्याच्या फोडी घालून घ्यायच्या आहे, चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घालून अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आपल्याला यामध्ये घालायचा आहे आणि व्यवस्थित भोपळा आपल्याला इथे हलवून घ्यायचा आहे. आता आपण इथे जास्त तुपाचा वापर केलेला नाही आहे आणि तेलसुद्धा वापरलेलं नाही आहे, त्यामुळे आपल्याला अगदी थोडंसं यामध्ये पाण्याचा हपका द्यायचा आहे आणि भोपळा परत एकदा हलवून घ्यायचा आहे. हलवला की आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आणि साधारणतः 10 मिनटं तरी आपल्याला वाफेवरती भोपळा इथे शिजवून घ्यायचा. 10 मिनटानंतरनं भोपळ्याचा कलर बदलला गेलेला आहे आणि पाणीसुद्धा पूर्ण सुकलं गेलेलं आहे, पूर्ण कोरडा अजिबात करायचा नाही. भोपळ्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. वरईचा भात आपण इथे बनवून घेणार आहे. मोकळा सुटसुटीत असा वरईचा भात बनवण्यासाठी काय करायचं आहे, तर वरईचं जे तांदूळ आहे ते आपल्याला हलकंसं गवळं गवळं भाजून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, भात चांगला मोकळा सुटसुटीत होतो, चिकट होत नाही आणि खायलासुद्धा तो चांगला लागतो. तांदूळ आपण इथे भाजून घेतलेलं आहे, ते काढून घ्यायचं. 2 चमचे तूप आपल्याला यामध्ये घालायचं, जिरी घालायची आणि 1 वाटीसाठी आपल्याला 2 वाट्या पाणी घालायचं आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि थोडंसं लिंबू आपल्याला यामध्ये पिळायचं आहे, कारण जिरी घातल्यामुळे काय होतं, पाण्याला पिवळसर कलर येतो आणि भात पिवळा दिसतो. तर तो पांढरा शुभ्र दिसण्यासाठी लिंबाचा वापर आपल्याला इथे थोडासा करायचा आहे. तांदूळ आपल्याला धुवून घ्यायचा आहे आणि उकळी आल्याच्या नंतरनं उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला वरायचं तांदूळ घालून घ्यायचं आहे. तांदूळ घातल्याच्या नंतरनं मीठ आपण पहिलंच घातलेलं आहे, त्यामुळे नंतरनं मीठ घालायची गरज नाही आहे.
तांदूळ व्यवस्थित त्यामध्ये हलवून घ्यायचं आणि उकळी आली की झाकण ठेवून बारीक गॅसवरती आपल्याला 10 मिनिटात चांगला मोकळा सुटसुटीत असा आपला हा भात इथे बनवून तयार झालेला आहे. जास्तही मोकळा करायचा नाही, तर थोडासा तो चिवट ठेवायचा, म्हणजे आमटीबरोबर खाताना तो चांगला लागतो आणि मऊसूद असा राहतो. तर हलवून घ्यायचा, कारण जिरी वरती आलेली असते, त्यामुळे मिक्स करून घ्यायची. तर इथे आपला वरईचा भात बनवून तयार झालेला आहे. त्यानंतर ना आपण इथे बनवून घेणार आहे तोंडी लावण्यासाठी मिरचीचा ठेचा. तर उपवासासाठी आपण हा मिरचीचा ठेचा बनवत आहे. मिरच्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि त्यानंतर याच्या अशा अर्ध्या अर्ध्या तुकडे करून घ्यायचे. त्यामुळे काय होतं, आपण जेव्हा मिरच्या भाजत असतो तेव्हा त्या अशा उडत नाही भाजताना अंगावरती, आणि दुसरी गोष्ट म्हणजे ठेचताना पटकनी त्या ठेचल्या जातात. कढईमध्ये आपल्याला मिरची घालून घ्यायची, परतून घ्यायची थोडीशी. नंतर ना आपल्याला त्यामध्ये थोडंसं शेंगदाणे घालायचे आणि चांगलं शेंगदाणेसुद्धा भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजल्याच्या नंतर ना आपल्याला काय करायचं आहे, त्यामध्ये एक चमचाभर तूप घालायचं आहे आणि मिरचीला चांगले डाग पडेपर्यंत मिरची इथे आपल्याला परतून घ्यायची. मिरची आपली डाग पडेपर्यंत परतल्याच्या नंतर ना एका भांड्यात काढून घ्यायची आणि थंड झाली की मिक्सरला आपल्याला ओबडधोबड अशी मिक्सर चालू बंद चालू बंद करत आपल्याला ही ठेचा मिक्सरला वाटून घ्यायचा. थोडंसं मीठ घातलेलं आहे यामध्ये, पाणी वगैरे काही घालायचं नाही. बघू शकता व्यवस्थित असा आपला हा मिरचीचा ठेचा इथे बनवून तयार झालेला आहे. जास्त बारीक नाही आहे, पूर्ण मिरच्या मोठ्याही राहिलेल्या नाही आहे आणि पूर्ण बारीकसुद्धा झालेल्या नाही आहे. तर अगदी आपण जसं तांब्याने घसटून घेतो तशाच इथे झालेल्या आहे. कढईमध्ये एक चमचाभर तूप घालायचं आहे. थोडीशी आपल्याला यामध्ये जिरी घालून आपल्याला हा ठेचा यामध्ये घालून घ्यायचा आणि तुपावरती चांगला तो परतून घ्यायचा. मीठ वगैरे आपल्याला इथे घालायची गरज नाही आहे, कारण आपण मीठ घालून घेतलेलं आहे. व्यवस्थित परतून घ्यायचा. हा झाला आपला उपवासाचा ठेचा बनवून तयार. कुठेही कलर बदललेला नाही आहे, छान हिरवागार असा आपला हा ठेचा बनला गेलेला आहे. आता वरईची आणि साबुदाण्याच्या तांदळाच्या पिठाची भाकरी मी पहिलीच बनवून ठेवली होती. ती कशी बनवायची ते आपल्या कालच्या व्हिडिओमध्ये झालेले आहे, त्यामुळे मी इथे भाकरी बनवण्याचा व्हिडिओ दाखवलेला नाही आहे, कारण आपला व्हिडिओ मोठा झाला असतो त्यामुळे. तरी पण मी थोडक्यात सांगते.
जेव्हा वरई आणि साबुदाण्याची तुम्ही भाकरी बनवा तेव्हा पाणी कोमट गरम करायचं, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि कोमट पाण्यात पीठ मळून भाकरी थापून घ्यायची. तर छान अशी आपली आजच्या उपवासाची थाळी बनवून तयार झालेली आहे. आणि देवीचा आजचा नैवेद्य साखर असल्यामुळे मी नैवेद्याच्या थाळीमध्ये सुद्धा साखर इथे ठेवून घेतलेली, कारण हीच थाळी मी घाटाला दाखवत असते. आवडली असेल तर लाईक मात्र.